आपण चर्चा करतोय भाजपच्या ज्या पाच जणांना संधी मिळालेली, अकरा जागा ज्या विधान परिषदेच्या कोट्यातून अकरा जागा रिक्त आहेत, यासाठी भाजपने काही नेत्यांना, दिग्गज नेत्यांना संधी दिली. पंकजा मुंडे बीडमधून पराभूत झाल्यानंतर पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन भाजपने अखेर केलेलं आहे. बऱ्याच दिवसामधून पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन करण्याच्या दृष्टीने हालचाली होताना दिसून येत आहे. मात्र हवा तसा प्रतिसाद होता तो केंद्राकडून किंवा राज्यातून मिळताना दिसून येत नाही. त्या दृष्टीने पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन आज झालेलं आहे. विधान परिषदेसाठी आज पंकजा मुंडे यांची जाहीर यादीमध्ये त्यांचं नाव आहे. त्यामुळे येणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये पंकजा मुंडे यांना पुन्हा एकदा मंत्री करतात की काय असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. त्यामुळे दुसरं नाव जे सदाभाऊ खोत जे शेतकरी नेते आहेत, शेतकरी रयत क्रांती संघटना नावाचे अध्यक्ष आहेत आणि पुन्हा एक शेतकऱ्यांच्या काम प्रश्नावरून एक सदाभाऊ का सदाभाऊ खोत यांचं कार्ड वापरण्याचा प्रयत्न हे भाजपने सुरू केलेला आहे. मित्रपक्षाला दुखवू नये या दृष्टीने सदाभाऊ खोत जे आहे यांना संधी देण्याचं काम केलं. आधी जे परभणीतून महादेव जानकर यांना संधी देण्यात आली होती, मात्र तिथं त्यांचा पराभव झाला होता. त्यामुळे सदाभाऊ सुद्धा हे दुखावले होते. त्यामुळे राष्ट्रवादीला काँग्रेसला का घेतलं यावर त्यांनी काही दिवसापूर्वी त्यांनी टीका केली होती. ला राष्ट्रवादीचे लाड किती पुरवायचे असा प्रश्न केल्यानंतर आज त्यांना विधान परिषदेची संधी मिळते का असा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळे सदाभाऊ खोत यांना जे आहे विधान परिषदेमध्ये संधी मिळालेली आहे. योगेश टिळेकर जे आहेत ते सुद्धा हडपसरचे माजी आमदार होते, त्या त्यांनासुद्धा विधान परिषदेमध्ये संधी मिळाली आहे. परिणय फुके हे जे राज्यमंत्री होते त्यांनासुद्धा भाजपने संधी दिली आहे. अमित गोरखे हे दलित समाजातून येत आहेत, ते सुद्धा एका महामंडळावर होते, त्यांचीसुद्धा भाजपने नियुक्ती केलेली आहे. त्यामुळे विधान परिषदेमध्ये भाजपकडून पाच जणांचा विचार केलेला आहे. ओबीसी असेल, दलित असेल, सोशल इंजिनिअरिंग जो प्रयोग आहे तो करण्याचा प्रयत्न आता भाजपने सुरू केलेला आहे. कारण एकीकडे राज्यामध्ये महाविकास आघाडीची लाट आहे, अशा दृष्टीने भाजपने कुठेतरी दलित समाजाला थोपवण्याचा प्रयत्न करतायत, ओबीसी समाजाला थोपवण्याचा प्रयत्न करतायत. या दृष्टीने संपूर्ण जर आपण बघितलं तर एक भाजपने सोशल इंजिनिअरिंग राखून आगामी विधानसभा निवडणूक दृष्टीने पूर्णपणे जे आहे राजकीय रणनीती आखण्याचा प्रयत्न केलेला आहे. पंकजा मुंडेंचाही पुनर्वसन करून मराठवाड्यामध्ये एक पूर्ण एक चेहरा देण्याचा प्रयत्न केला होता. कारण पंकजा मुंडें या राजकारणामध्ये त्या भविष्यामध्ये कुठे जातील असेही प्रश्न उपस्थित केले होते. त्यामुळे भविष्यामध्ये ते ठाकरे गटात जातील की काय असा प्रश्न राजकीय तज्ज्ञ उपस्थित करत होता. अशा वेळेला भाजपने त्यांचं पुनर्वसन जे आहे ते विधान परिषदेला केलं आहे. त्यामुळे सगळा जो आहे सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग भाजपने केलेला आहे. त्यामुळे याच सोशल इंजिनिअरिंगचा फायदा भविष्यामध्ये भाजपला विधानसभेला होतोय का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.